जो आता चालू आहे, अतिशय संथ गतीने काम चालू आहे आणि आठ दहा किलोमीटर असंच खोदून ठेवलेलं आहे.
उत्तर घ्या शांतारामजी, एकच मिनिट राहिलं आहे, उत्तर येणार नाही.
त्या- त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय, ह्या ज्या रस्त्याला काम चालू आहे लवकरात लवकर आपण चांगलं करून देण्याची कृपा करावी, कारण या रस्त्यावर अनेक लोकांचे ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यामुळं सन्माननीय मंत्री महोदय, आपण या ठेकेदारावर एक तर त्याला निधी उपलब्ध करून द्यावा. त्याला विचारल्याच्या नंतर तो बोलतो की माझ्याकडे पैसे नाही. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, जे आता मान्य सन्मान्य सदस्य मोरे साहेबांनी प्रश्न मांडला याबाबत त्यांनी जे सांगितलं की सगळ्यात मोठं काम आहे, एक हजार कोटीचं काम हे आपण बजेटमधनं घेतले.
लवकर उत्तर द्यायला लागेल.
याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, पावसाळ्याच्या आधी आठ किलोमीटर जे याचा रस्ता जे आहे ते आपण पूर्ण करण्याचं कॉन्क्रीटचं दोन लेन जे आहे ते पूर्ण करतोय आणि संबंधित ठेकेदाराला काम थोडं गतीनं करावं म्हणून सूचना दिलेल्या आलेल्या आहेत. तर फक्त एकच आहे की याची मुदत जी अजून कामाची मुदत आहे, त्यामुळं पण त्या संबंधित ठेकेदाराच्या मागे आम्ही आहे की लवकर काम त्यांना पूर्ण करून द्यावं आणि ते करून.
आता जे आपण स्पीच ऐकलंय, शांताराम मोरेजी हे कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेत.
जय भीम. ज्या पद्धतीने आपल्या भिवंडी वाडा रोडची दुरावस्था झालेली आहे, त्या दुर्व्यवस्थेला कारण एकच, पी डब्ल्यू डीचे ऑफिसर आणि इतरत्र असलेले जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं नाव आपल्याला सर्वांना पाठ झालेलं आहे. असे कॉन्ट्रॅक्टर का ज्यांनी वेलोवेली आपल्या भिवंडी वाडा रोडच्या नाहक त्रास जो पब्लिकला झालेला आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभागाने एक हजार चाळीस कोटी रुपये देऊन भिवंडी वाडा रोड बनवण्यासाठी घेतलेला आहे, पण या रस्त्यावरती असंख्य असे खड्डे, असंख्य अशा मुलांचा जीव या रस्त्यामध्ये गेलेला आहे आणि याला सर्वस्वी कारणीभूत असेल तर पी डब्ल्यू डीचे अधिकारी. ज्या पद्धतीने या रस्त्याचं कामाचं जे स्तर पाहिजे, ज्या पद्धतीने या रस्त्यावरती जे भगदाड पडत आहेत, कॉन्क्रिटीकरणाचा जो स्तर आहे तो अतिशय निचांकीचा आहे. आम्ही वेलोवेली या संबंधित कलेक्टर साहेबांना भेटलो, वेलोवेली सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कार्यकारी अभियंता यांना भेटलो, त्याच्यानंतर अधीक्षकांना भेटलो. या सर्वांनी आदेश देऊन सुद्धा काम होत नाही, म्हणून आज आम्ही हे जो कार्यालय माझ्या मागे बघता हा कोकण विभागीय आयुक्त कार्यालय आहे, यांच्या जवळ सुद्धा आज मी स्वतः भेट घेण्यासाठी आलो होतो, पण कार्यकारी जे सार्वजनिक विभागाचे कोकण आयुक्त आहेत ते मिटिंगला गेल्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. पण धावती भेट मी दीड वाजता शिवेंद्रराजे भोसलेंची पण घेतली, पी डब्ल्यू डीचे जे मिनिस्टर आहेत त्यांची सुद्धा घेतली विधान भवनात. आता मी कोकण विभाग आयुक्तामध्ये त्यांना रीतसर भेटून त्यांचे पी ए व कांबळे म्हणून इथं जे अधीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांना सर्व परिस्थिती सांगितली. ते बोलले मी कारवाई करतोय. पण माझं या व्हिडिओच्या माध्यमातून जे आमचे आमदार आहेत शांताराम मोरे त्यांना माझा सवाल आहे का जे कॉन्ट्रॅक्टर निकृष्ट दर्जाचं काम करतात त्याच्यावरती न बोलता कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणाचा जो निकृष्ट काम चालू आहे त्याच्यावरती न बोलता त्या कॉन्ट्रॅक्टरांना कशा पद्धतीने आपण पैसे देणार? अरे त्या माणसांनी, माझा शांताराम मोरेंना सवाल आहे का ज्या व्यक्तींनी चांगल्या पद्धतीचं कामच केलेलं नाही त्यांची बिलं कशाला द्यायला पाहिजेत? तुम्ही विधान भवनात प्रश्न उपस्थित करता आणि सांगता की त्यांची बिलं पहिले द्या, तर बिलं का द्यायला पाहिजेत? माझं तर म्हणणं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला भिवंडीवाडा रोडच्या त्यांना बिलं देण्यात यावी नाहीत. पहिले ऑडिट करायला पाहिजे, रस्त्याची क्वालिटी चेक केलं पाहिजे, नंतरच बिलं दिली पाहिजेत. आज जर ती निकृष्ट काम असेल तर त्यांना कशाच्या आधारावर बिलं दिली पाहिजे? मी गेल्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं की या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या भ्रष्टाचारामध्ये कुठेतरी एकनाथ शिंदे साहेब जे आमचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनीच काही अधिकाऱ्यांना पाली उठवून त्यांच्या वर्धा असताना हा भ्रष्टाचार चालू आहे. ते आज सिद्ध झालं. विधान भवनामध्ये जे भाषण शांताराम मोरेंनी एक मिनिटाचं केलं त्याच्यामध्ये त्यांनी सिद्ध केलं की आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने आहेत, निकृष्ट काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर जे कोणी आहेत त्यांच्या बाजूने मी काम करणार. तर अशा सर्व विधायक कामामध्ये मी भिवंडीवाडा तालुक्यातील सुज्ञ नागरिकांना सांगतो, अशा भ्रष्ट नेत्यांना कुठेतरी पाठीशी घालणं सोडून द्या. ज्या आपल्या मुलांचा जीव गेलेला आहे, हुतात्मा झालेले आहेत, हजारो मुलांचा जीव गेलेला आहे, त्यांच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी जर हे आमदार सरसावत नसतील, निकृष्ट काम करणाऱ्या कंपन्यांना जर बोलत असतील बिलं द्या, तर अतिशय चुकीच्या पद्धतीने आपले आमदार सुद्धा वागत आहेत. आणि यासाठीच आज मी कोकण विभाग आयुक्तामध्ये तक्रार सुद्धा केली, शिवेंद्र राजेंना सुद्धा धावती भेट घेऊन त्यांना निवेदन सुद्धा दिलं की कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरचं बिल काढण्यात येऊ नये. पहिल्यांदा तेथील जी चौकशी करून रस्त्याचे जे निकृष्ट काम चालू आहे ते संपूर्ण निकृष्ट काम तोडून नव्याने चांगल्या पद्धतीचं काम करतील तेव्हाच बिलं द्या, अशी आमची काँग्रेस पक्षातर्फे मागणी आहे. जय हिंद, जय भीम.